नमस्कार मंडळी, जय हरी विठ्ठल. विठोबाच्या प्रत्येक अंगावर आणि मूर्तीच्या प्रत्येक लक्षणावर एक गुपित आहे, ज्यातून भक्ती, अध्यात्म आणि तत्वज्ञान यांचा सुंदर संगम दिसतो. कटीपासून मस्तकापर्यंत, हातापायांपासून कानातील कुंडल्यांपर्यंत या सगळ्यांतून विठोबा आपल्याला काय शिकवतात, कसा संदेश देतात हे जाणून घेऊया. प्रथम आपण बघू भक्त पुंडलिकाने दिलेल्या विटेचे रहस्य आणि गूढ संदेश काय आहे. भक्त पुंडलिक पंढरपुरात आई वडिलांची सेवा करत होता. एकदा विठ्ठल पांडुरंग त्याच्या भेटीला आला. पुंडलिकाने त्याला पुढे केलेल्या विटेवर कंबरेवर हात ठेवून उभं राहण्यास सांगितलं. ही वीट पृथ्वी तत्वाचं प्रतीक आहे, स्थिरता, आधार आणि कर्मभूमी. विठ्ठल त्या विटेवर उभा राहिल्याचा अर्थ असा की ईश्वर संसारातल्या आपल्या कर्मभूमीवर भक्तांसाठी साकार झाला आहे. पुंडलिकाचा हा संदेश फार सुंदर आहे. संसाराच्या जबाबदाऱ्या पार करताना देखील भक्ती आणि अध्यात्म साधता येतात. स्कंद पुराणानुसार भक्त पुंडलिकाने मागितलेला वर कोणता आहे तो आपण बघू. इति स्तुत्वा ततो देव प्राह गद्गदया गिरा अनेनैव स्वरूपेण त्वया स्थेयं ममांतिके ज्ञानविज्ञानहीनाना मूढाना पापिनांपि दर्शनान्ते भवेन मोक्षः प्रार्थयामी पुनः पुनः. याचा अर्थ फार सुंदर आहे, तो म्हणजे जे ज्ञान, विज्ञान, भक्ती यापासून दूर आहेत, जे समज नसलेले मूर्ख, अज्ञानी आणि पापी आहे, असे लोक देखील तुम्हाला केवळ पाहून मोक्ष मिळवू शकतील, अशीच मी पुन्हा पुन्हा तुझ्या चरणी प्रार्थना करतो. ही वीट म्हणजे भक्ती, सेवा आणि अध्यात्म यांचा संगम. जिथे भक्त आपले कर्म करतो तिथेच ईश्वर उभा आहे. हेच आहे पुंडलिकाच्या विटेमागील गूढ आणि दिव्य संदेश. आता आपण बघू पांडुरंगाच्या पायात रुतलेली बोट यामागील गूढ आणि दिव्य संदेश. पंढरपूरच्या पवित्र मंदिरात मुक्तकेशी नावाची एक दासी होती. ती पांडुरंगावर नितांत प्रेम करणारी, भक्तिरसात न्हालेली आणि पांडुरंगाची मनोभावे सेवा करणारी होती. मुक्तकेशी दासीची बोटे पांडुरंगाच्या पायात रुतली आहे. बोटाची तशी खूण श्री विठ्ठलाच्या चरणावर आहे. श्री विठोबाच्या पायाशी मुक्ती मिळते, कारण पांडुरंग म्हणजेच साक्षात परब्रह्मा. त्यामुळे मुक्तीपेक्षा भक्ती श्रेष्ठ आहे, कारण मुक्ती मिळाली तर जीव ब्रह्मात विलीन होतो, पण भक्ती असेल तर भक्त आणि परमेश्वर यांचं प्रेम संबंध कायम राहतो. ईश्वर प्राप्तीसाठी भक्तीचं व्रत धरा, मुक्ती स्वतः पायाशी येईल. म्हणूनच पुंडलिकासाठी प्रत्यक्ष पांडुरंग अवतरला आणि मुक्तकेशीच्या बोटाची खूण पायांवर राहिली. आता आपण बघू श्री विठ्ठलाचे समचरण यामागील गूढ आणि दिव्य संदेश. समचरण म्हणजे देवाचा असा भाव जिथे सर्वजण समान आहेत.
कोण गरीब, कोण श्रीमंत, कोण ब्राह्मण, कोण हरिजन, कोण स्त्री, कोण पुरुष, या कोणत्याही भेदभावाशिवाय जो सर्वांवर एक समान कृपा करतो त्याला समचरणी देव म्हणतात. श्री विठ्ठल पांडुरंग हा असाच समचरणी देव आहे, जो भक्ताच्या वर्ण, जात, लिंग, धर्म, रूप, धन, वय काहीही असो, त्याला फक्त मनाची भक्ती पाहिजे. आता आपण बघू श्री विठ्ठलाच्या पायांतील तोडे यामागील अर्थ आणि संदेश काय आहे. तोडे म्हणजे पायात घातलेली जोड वलयाकार चांदीची बारीक पैंजणसारखी अलंकार वस्तू. श्री विठ्ठलाच्या पायांना तोडे असण्याचा अर्थ मनुष्याने स्वतःच्या वागण्यात, मार्गात आणि विचारात काही मर्यादा पाळाव्यात. स्वतंत्रता चांगली, पण अनियंत्रित स्वैराचार चुकीचा. मनुष्याने स्वतःला बंधन घालून घ्यावे. कोणत्या मार्गाने जायचे ते ठरवून घ्यावे. वाम मार्गाला जात आहोत की चांगल्या मार्गाने हे पहावे. चांगल्या मार्गाने जाताना सुद्धा अहंकाराची बेडी पडता कामा नये. त्यामुळे चांगल्या मार्गाने जातानाही काही बंधने पाळणे आवश्यक आहे. मी करतोय हा अभिमान न ठेवता सर्व काही विठोबाच्या इच्छेने होते असं मानावं, असे हे तोडे सांगतात. शिवाय तोडे असेही सांगतात की चांगले वाईट काही न मानता साक्षीत्वाने रहा, नाहीतर अहंकार, द्वेष, वासना, मोह यात अडकून साधक भरकटतो. ही शिकवण विठोबाच्या पायातील तोडे देतात. आता आपण बघू श्री विठ्ठलाच्या दोन्ही पायांतील काठी अर्थ आणि संदेश काय आहे. जसे गुराखी काठीच्या सहाय्याने गुरांना शिस्त लावतो, सावरतो, तसेच आपल्या मनातले षड्रिपू म्हणजेच काम, क्रोध, लोभ, मोह, मदमत्सर हे कधीही उधळून जातात. त्यांना संयम, साधना आणि विवेकरूपी काठीने नियंत्रित ठेवणं आवश्यक आहे. विठोबाच्या पायातील काठी हे साधना, संयम आणि षड्रिपूंवर विजय मिळवण्याचं प्रतीक आहे. आता आपण बघू श्री विठ्ठलाच्या पितांबराचा सोगा याचा अर्थ आणि संदेश काय आहे. देवाचे पितांबर सोन्याचे असते. ध्यान मार्गामध्ये तेजाचे प्रतीक म्हणून नील वर्ण, आकाश तत्व, पांढरा रंग सत्वशुद्धी आणि शेवटी सुवर्णाचा रंग परब्रह्म साक्षात्कार असे सांगितले आहे. त्या सुवर्ण तेजाचे प्रतीक म्हणजे श्री विठ्ठलाच्या पितांबराचा सोगा आहे. आता आपण बघू कमरेच्या वासरीवेलाचा करगोटा किंवा करदोडा म्हणजे कमरेला घट्ट बांधलेला पट्टा. वासरीवेल ही एक लवचिक पण स्वतःला आवळून धरू शकणारी वनस्पती आहे. संसारात राहा, पण स्वतःला आणि आपल्या वासना, लोभ, राग, मोह यांना कधीही स्वैर करू नका. त्यांना मनःपूर्वक आवळून धरावं. देव कंबर कसून सर्व गोष्टींसाठी सिद्ध आहे. तसेच वासरीवेल लवचिक असली तरी गरज पडली तर ती घट्ट आवळता येते. वेळप्रसंगी वासना, मोह यावर विजय मिळवावा. आता आपण बघू अर्धांगिनी रुक्मिणीला बसायला दिलेली जागा.
स्त्री आणि पुरुष एकमेकांशिवाय अपूर्ण आहेत. त्यामुळे स्त्रीला नेहमीच मानाची, सन्मानाची जागा देणं आवश्यक आहे. अर्धांगिनी म्हणजे अर्धा अंग. पुरुषाचे आयुष्य, साधना, संसार फक्त स्वतःपुरते नसते, ते स्त्रीच्या पत्नीच्या सहवासाशिवाय अपूर्ण आहे. स्त्रीशिवाय पुरुषाचे अध्यात्मही अधुरे आहे, कारण स्त्री ही सृष्टीची सर्जक शक्ती, प्रेम, सहनशीलता आणि भक्तीचं मूर्त स्वरूप आहे. ज्याच्या जीवनात स्त्रीचा सन्मान नाही, त्या साधनेस फळ नाही. म्हणूनच विठोबा जरी विटेवर उभा असला तरी रुक्मिणीला बाजूला सन्मानाची जागा दिली आहे. ती जागा सांगते, स्त्रीला सन्मानाची, समतेची आणि अध्यात्मातही समान हक्काची जागा हवी. श्री विठ्ठलाने अर्धांगिनी रुक्मिणीला दिलेली जागा ही स्त्री शिवाय पुरुष अपूर्ण आहे याचे प्रतीक ही जागा आहे. मंडळी, हा व्हिडिओ खूप मोठा होईल, म्हणून आपण या विठोबाच्या मूर्तीतील गुपितांचा उर्वरित भाग आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघू. मंडळी, ही विठोबाची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन जरूर दाबा. जय हरी विठ्ठल. धन्यवाद.